Good morning friends, welcome to the new vlog. सकाळी सकाळीच आपण बघू शकतो बाहेर खूप सारं ट्रॅफिक झालंय. है बेटा? अच्छा पिजन तुला पाहिजे पिजन पाळायचं तुला? हां, कोण बघणार त्याला? आपण जाऊ काहीतरी ब्रेकफास्ट घेऊन येऊ फ्रेंड्स. पहिल्यांदा चालून पूजानी चहा ठेवला बनवायला, तर आपण घेऊ फ्रेंड्स त्याच्यातून एक चीज मैसूर मसाला डोसा देतो ना एक पार्सल. दुसरं काय नाही फ्रेंड्स, आपण स्नॅक्समध्ये जस्ट काहीतरी हेल्दी म्हणून डोसाच आपण घ्यायला आलो, ते पण मैसूरवाला, कारण की पूजाला पण तोच आवडतो जास्त. ती आता पूजा काय किचनमध्ये नाही करू शकणार आहे, त्यामुळे मग ऑप्शन हाच एक बेटर अवेलेबल आहे. एक मसाला डोसा पण घेतला आपण. Thank you. अजून आपण कारमध्ये जाऊ. हो मॅडम, खाऊन घ्या, खाऊन घ्या पहिला. अरे वा, कोणाची तरी आंघोळ झाली आहे, फ्रेश फ्रेश टिक्का लावणं चालू आहे. त्यासोबतच पूजाने लावून टाकलाय डाळ भाताचा कुकर. दुपारचं जेवण झालं फ्रेंड्स माझं. आपण बघतोय सिरी मूवी नेटफ्लिक्सवरती आणि पूजा बुगुडीला भरवते जेवण, आणि बुगुडी खात नाही कधीपासून. जेवण घे ना बेटा, आपल्याला ब्लड चेक करायला बाहेर जायचं मम्मा डॅडाला. <laughs> राहू दे, तू तू जेवून घे ना पूजा. ब्लड टेस्ट करायला आपण निघतोच आहे फ्रेंड्स. तर त्या अगोदर हे बघा परत हे बुगुडीचं ना काय चालू आहे काय समजत नाही. सगळा कचरा काढून टाकायचा आहे बस. काय भेटतंय तसं करून, काय भेटतंय? चला ते प्रिस्क्रिप्शन घेतलं का? चला काय, हा चला, हा चला. बसले
बस चल पुढे बघ.
बटू, बसला का?
चल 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 चल.
जाऊया. दिला रिपोर्ट?
बाबा दे.
काय आलं?
ब्लड ग्रुप ना, ब्लड ग्रुप ना,
अच्छा हा दे.
किधर करना ब्लड ग्रुप ना, और ब्लड ग्रुप निकालने का कितना लेंगे कि खाने के बाद? हाँ, खाने कभी भी
कुछ नहीं, थोड़ा ठीक है मैडम, कुछ नहीं,
ज्यादा नहीं निकालो.
अरे नहीं, थोड़ा
कम नहीं, कम नहीं. हाँ,
म्हणजे इथं बघ. अरे अच्छा, सगळे येतात आता, सगळे बघायला लागलेत पूजाकडे.
100 रुपये.
ક્યારે બી
हा, अजून पाहिजे, अजून काढायचं आहे.
ક્યારે भी એટલે સમજ नहीं पड़े। खाई
लाइन
खाने से पहले निकालते तो भी चलता है, खाने के बाद कभी भी ना।
कभी भी कभी
हाँ
यार पूजा आपण काढलेला ना पूजा पुण्याला पण, असं काय करते?
उसको हाथ ऊपर करके रखिए ना,
नको वापरे ते.
हात वरती कर, हात वरती करून ठेव.
હમણાં કરાવો કે અહીંયા ઉભેલો છે।
हे घे.
हाँ, एक ही बार निकालेंगे ना? हाँ
छोटे बच्चे कहाँ है? बोले ऊपर बोला
चल
नहीं है
बोल बाबा, पप्पा काले बोलना,
उम्र कितने?
7 मोबाईल नंबर ना
एज एज
30.
बोल अंकल कल आएंगे। हाँ चल, कल चालू है ना?
हाँ हाँ,
हाँ कल।
पहले डर पैदा कर लेते ना तो उसी को दर्द भी होता है। बात क्या आगे भी
कधी
एक घंटा. मतलब बुखार 21st ही आया, उसके बाद से बुखार नहीं आया.
हो आता ते सगळे काउंट वगैरे समजतील, पॅलेटचं काउंट किती
सगळं काय त्याच्यात व्यवस्थित असलं
होईल होईल किती.
तेच लय महागात पडलं.
<laughs> हा तुला पण लागलं बेटा, पकड एक.
कुठे लागलं दाखव. तिथे लागलं. आणि मम्माला जाऊ दे, तू डोळ्यावरची केस साईडला कर. करायचे. हा, नजर काढते. हा खूप फेक फेक. हा
ते झाले फ्रेंड्स पे करून पण. तसंच आपल्याला भेटेल रिपोर्ट आणि रिपोर्ट घेऊन मग आपल्याला डॉक्टरांकडे जायचं ना रिपोर्ट घेऊन.
हे चल, इथे मच्छर आहे खूप सारे. चल, चल. हा, नंतर लेट जाऊ आता 10 वाजता.
हा पाणी बिनी भरून. काय इलेक्ट्रलचे पॅकेट घेतले फ्रेंड्स हायड्रेट राहण्यासाठी. अरे किती लांब निघून आली. हाय बेटा, किती लांब निघून आली.
हे बघ ना, तिथे.
बसली का?
हा बसले.
हे सगळं इलेक्ट्रल फ्रूट्स हे सगळं ना मी एक टाइम बुगुडीला आवडी आवडीने म्हणजे असं बेलून फुसलून पिईल आणि ती पिल पण आवडीने. पण एक चॅलेंज आहे, ते म्हणजे या व्यक्तीचं, ह्याला इलेक्ट्रल पाजणं, किवी खिलवणं, परत ड्रॅगन फ्रूट खा म्हणणं खूप डेंजर काम आहे, है ना पूजा?
हम्म हम्म हम्म.
हा तू काय बुक करते बेटा? तू जेवण मागवते?
हो
भाव्या जेवण ऑर्डर करते?
हो.
काय काय मागवते? काय डाळ भात?
ठीक आहे, चालेल.
श्रीकांत मूवी बघितला फ्रेंड्स आताच, सुपर्ब होता, मस्त मस्ट वॉच मूवी आहे. आता आपण बघतो मोगली. आणि मोगली कोणासाठी लावलाय खास? आपल्या मोगलीसाठी. हा बुगडी एकदम आवडीने बघते ते. रिॲक्शन बघा. तुला मजा वाटते बेटा?
रिएक्शन बघा फक्त, ते बेबी जवळ जातात म्हणून. आऊ काय पूजा तू कर कर परत.
पुन्हा तेच केलंस ना.
Very good.
बेबीला कॉल कर, बेबीला फोन कर. ओ कर, ओ कर, ओ ओ ओ. तिकडे कुठे ठेवलंय दाखवते. काय करतो तू? त्याला विचार काय करतो तू? तू झोपलाय का? का तू खेळतोय तू?
घरी रिटर्न आलो आपण फ्रेंड्स मुंबईला, तर म्हणजे भर बकेट वत पाणी इन मशीन. मी आता हे बनवतोय इलेक्ट्रल एक पॅकेट, आपण दोघं पण पिऊया. हा पूजू?
मला गरज नाही,
पूजू तसं नाही चालत पूजा, आपल्याला हायड्रेट राहायला ते प्यावं लागेल.
हायड्रेटच आहे.
<laughs> बोलावलं ना, आपल्याला प्यावं लागेल.
वरती बस, तिथे वरती बस, मी लादी पुसते.
चारमधून एक घेऊ.
वरती बस.
आता सध्यासाठी फ्रेंड्स पसारा थोडासा एक्सक्यूज करा, आज मला थोडासा अशक्त होत आहे, कालपर्यंत ठीक होता. Time for Electral. Bottle अशी भरून घेऊ पहिले 1 लिटरची. काय काय म्हटली?
बॉटल मध्ये कशाला बनवत बसलाय?
चल 1 लिटरपेक्षा थोडी कमी आहे. झालं, इलेक्ट्रल रेडी.
ते बॉटल बनवलंच ना, मला ते अजिबात पटलं नाही. हा तिसऱ्यांदा सांगितलं ग्लासच बनवायचं धड, तर बॉटल मध्ये बनवायला लागलाय.
मी काल एक डॉक्टरचा व्हिडिओ बघितला होता, एक बॉटल घ्यायची 1 लिटरची, पाणी भरायचं आणि त्यात एक पॅकेट इलेक्ट्रल आणि ते संपवायचं. मग
मग संपव तू, तू संपव, मला ग्लासात बनवून दे धड, नाही तर राहू दे, मला नको. माझा हात दुखला इकडे.
आपण दोघं नवरा बायको कामं सगळी वाटून घेऊ, 1 लिटरच्या बॉटलमध्ये इलेक्ट्रल आपण मिळून पिऊ.
पे पकड, माझा हात दुखला इथे.
आता दिवाबत्ती करून घेते. फ्रेंड्स पूजा ॲक्च्युअलमध्ये खूप काम करते आणि मी कालच्या ह्याच्यावरती आपण कमेंट्स पण बघतोय फ्रेंड्स, पण रिप्लाय आपण कमेंट्स कसं जास्त फोनमध्ये नाही बघवत बसतात फ्रेंड्स, त्यामुळे आपण कमेंट्सला जास्त रिप्लाय काही एक दोन दिवस थोडा आपल्याकडून पुढे पाठी होतं. काय बेटा? तर फ्रेंड्स कमेंट्स असे पण येतात की म्हणजे मला म्हणजे आपल्याला राग वगैरे आला काही कमेंट वाचून, तर नाही ताई तसं काहीच नाही आहे, आपल्याला राग नाही आलाय.
नाही चुकी यार, दरवेळी सांगत असते.
हिला ना कामच फक्त पाहिजेत व्यवस्थित झालेले घरातले.
मग तू कर ना, मला नाही डबल लागणार ना काम. एकमेकांचे तू मला दाखव.
तू मला दाखव, हे एवढं पॅकेट पडलंय इथे, एवढंशानी काय होतंय का?
होतंय तू तुझं ते ते मी टाकते दरवेळी, पण तुला कधी कळणार?
मग उचलून टाकायचं. तुला कधी कळणार? तुझे असे राहतात ना कामं, मी करून टाकतो, बडबड नाही करत.
काय नाही राहत.
काय नाही राहत ना, कारण की मी जाणीवच नाही होऊ देत ना कधी. ते इलेक्ट्रल प्यायला चला,
हा, इलेक्ट्रिक प्यायला आणि काम कोण करणार?
ते काय हे नाही करत बसायचंय. चल 2 ग्लास ते बेटा. बट्टू पाडशील बेटा, सरक. थोडंसंच पिया बेटा, तू थोडंसंच पी. आवडलं? <laughs> मला पाहिजे तसंच झालं तर मग this will be a proper series की आपण डेंग्यूला कसं क्युअर करतोय घरी राहून. तर आपला हा सेकंड टेस्ट असणार आहे जो आपण आज केलाय, त्याचा रिपोर्ट येईलच. हा आपलं पहिलं पाऊल, together to fight with dengue, to recover from dengue. झालं, ही व्यक्ती इथं कामात बिझी आहे. कमॉन कमॉन, आपण करू शकतो पूजा, कमॉन. हम होंगे कामयाब. थोडंसं बाकी आहे, प्लीज प्लीज.
ए,
हम हो,
एकसाथ नाही पिणार मी, एकसाथ नाही पिणार मी. ठेव, मी नंतर पिते घासून झाल्यावर.
मी बघ एक साथ पितो.
तिकडे ठेव, नाही ना ते त्याच्यात उडेल ना.
आता नको बोलली ना बेटा तू. झालं माझं वाला तर संपलं. 2 घोटासाठी आता नाटके बघा ना. एवढं संपवून मला फ्री कर, मी मग रिपोर्ट आणायला जातो.
सोड सोड.
3 काउंट करतो, 1 2 2.75. शाबाश शाबाश. झालं फ्रेंड्स. तुला पण पाहिजे? पिशील ना, पण वेस्ट नाही करणार ना बेटा. <laughs> तर मी घेऊन येऊ पूजा रिपोर्ट्स? करशील का? काय हेल्प लागेल तुला? <laughs> तर फ्रेंड्स पूजा झाली, आपण बघितलं आताच. तर now it's time for us to go and get back our reports, not back, get our reports.
बस वरती बस लवकर.
पूजा राहू दे ना पूजा, कामं यार थोडी थोडी करून कर ना.
थोडी थोडी करूनच करते. कालचा दिवस तसंच गेला खरंच.
मी करतो आल्यावरती, का मी करून जाऊ?
तुझा
नको करू पूजा, ऐक पूजा ऐक, आम्हाला त्रास जाऊ नको, मस्ती करू नको, वरती गपचूप बसून राहा. आणि हे पिलं का नाही, हे पिलं का नाही, संपवत आहे. <laughs> काय पाहिजे, काय पाहिजे, काय बोलतात त्याला? तो ज्यूस नाही आहे, ते इलेक्ट्रल आहे. अरे कुठून शिकते रे एक एक पूजा?
आपल्याकडून.
ओरडायला नको लागू दे तुझ्यासारखं, म्हणजे बस बरं आहे ते एकदाच वरती गेलं.
ते तिथे वरती ठेव ना. हा बस बघ,
काय काय आणायचं?
नारळ आणि हार आला तर किती चौथ्यांदा सांगू.
बुजी बाय बाय. घेऊन टाकू आपले रिपोर्ट्स. सगळ्यात जास्त कॉस्टली कोणचा आहे त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं चिकन गुनियाचा आहे, कारण की पुण्याला तर आपण 200ला CBC केला होता, म्हणून म्हटलं एकदा विचारून घेऊ, because इथं आपल्याला 1800 पर पर्सन चार्ज लागला आहे रिपोर्टचा. असं मला वाटलं की 1000-1500पर्यंत होऊन जाईल, पण जसं 3.5 म्हणजे 3600 ऐकलं ना मग अशी थोडासा मला धक्का लागला. बट आहेत काही त्यामध्ये समजून येईल तर मग. चला, नारळ आणि हार दोन्ही पण आपल्याला एकाच शॉपमध्ये भेटत आहे.
पेटीएम 50 रुपये.
चालेल. हे आपला हार आणि नारळ तर आपण घेऊन आलोय. मी बाहेरूनच थोडंसं वाचून थोडंसं बरं वाटलं मला. अरे थांब ना,
ये बागा इथे.
ये आपण रिपोर्ट वाचूया, ये बाहेर आहे. रडायचं कशाला, बस. पॅलेट्स बघ इन्क्रीज झालेले दिसतात ते. मी बाहेरूनच रिपोर्ट थोडासा वाचायचा प्रयत्न केला.
2,29,000 वाढलेत वाढलेत.
किती ना वाढले?
डेंग्यू निगेटिव्ह आहे माझा.
कोणाचा आहे? शपथ.
चिकन
चिकन गुनिया काय?
तो पण निगेटिव्ह आहे.
चुप चुप, डॅडाचा आता मम्माचा रिपोर्ट बघितला ना, डॅडाचा रिपोर्ट बघू. काय माझे जास्त नाही, तुझ्यापेक्षा कमीच आहे, पण तरी ठीक आहे.
तुझे पण वाढलेत. एक काय फक्त कितीचा फरक आहे, 5,000चा फरक आहे.
पण तरी तुझं चांगलं इम्प्रूव्ह होत आहे.
निगेटिव्ह आहे डेंग्यू, निगेटिव्ह आहे,
चिकन गुनिया, अरे मग झालंय काय मग आपल्याला? हा शपथ, उगाच मी टायटलला टाकतोय डेंग्यू डेंग्यू डेंग्यू, झालाच नाही तर मग हे काय झालंय वेगळंच? ते पॅलेट वगैरे कमी म्हणून असेल तसं. निगेटिव्ह कसं काय? निगेटिव्ह म्हणजे काय वेगळं आहे ह्याच्यामध्ये? तर फ्रेंड्स रिपोर्ट्स निगेटिव्ह.
निगेटिव्ह
हा वाला माझा नाही, हा वाला पूजीचा आहे. त्यामुळे बाहेरून हेच वाचलं फक्त, फोल्ड होतं तर 22,000, सॉरी 2,00,290 हे नॉर्मल आहे. तरी पण आता नाही का अशक्तपणा तर होतोच आहे. मग हे कसला अशक्तपणा आहे? मनातली भीती आहे जी तसं आम्हाला वागायला लावतीये. कुठं ठेवले रिपोर्ट्स यार?
आहे. विंडोला पिशवी अडकवली सिल्वर कलरची.
तर फ्रेंड्स हे पूजाचा, हा माझा, आपण पुण्याला काढलेला. किती तारखेचा आहे हे?
24
24 तारखेचा. 1,85,000, 1,70,000.
70
आणि आता दाखव, पूजेचं झालं आहे 2,00,029 आणि माझं झालं आहे 2,00,024.
15,000 29,000 24,000. ते कमी आहे. हे जे बोल्ड केलंय ना ते कमी आहे.
रिपोर्ट्स आलेत फ्रेंड्स. मी आता थोडंसं ना आराम करतो घरी, खरं थोडंसं पडतो, मग आपण जेवण करून. तू येणार आहे डॉक्टरांकडे की तू घरी थांबते?
हो, चपाती बनवू का?
नको, काहीच नको करू, नाहीतर हाय तेवढा परत कमी होत बसायचं. काय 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 पॅरामीटर्स. पहिले तर मी चपाती ऑर्डर करतो, अंड्याची पोळी कर फक्त. आता आत्तापासून प्रॉपर जरा 4-5 दिवस प्रॉपर इंटेन्स केअर घेऊ आणि नंतरला मग 2-3 दिवसासाठी कुठंतरी मस्तपैकी आपल्याला कमेंट पण आली ताईची दादांची की मस्तपैकी हॉटेलमध्ये जाऊन राहा, 2-3 दिवस आराम करा, थोडं बरं वाटेल. तर
हा, सध्या घर ठीक आहे बाबा. घर धर हे ठेव ना.
हॉटेलमध्ये जाऊ जरा 1-2 दिवस, तिला पण आराम.
चपाती वगैरे मी त्याला बोलले, मी आत्ताच बोलले चपातीने ऑमलेट देते करून, तो बोलतो नको करू.
नेगेटिव्ह.
कपडे तर धुवायला लागतील ना मामी, कपडे न धुता कसं?
पडशील पडशील. कुठं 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 पळायचं कुठं?
मला कसा आहेस तू? तू काळजी घे, तू तुझी औषधं घे बेटा.
अरे वा वा वा.
हो या आता नाही
हा, पाण्यात काही फरक झाला असेल पुण्यामध्ये म्हणून तुला डेंग्यूचा
आजी आजी
पाण्यातच.
असं मलेरिया झाला असेल, पण एनिवे
हा
आजोबा
काळजी घे बेटा.
हो या
आजोबा आजी
आणि बरेच दिवस पुण्यात राहिल्याबद्दल
हर्ष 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 करत असते. काय फक्त डेंग्यूचं लक्षण आणि त्याला लाईटली घ्यायचं नाही.
पण आले असे बातमी डेंग्यूसाठी डेंग्यू डेंग्यू झालाय तर काळजी घे.
डेंग्यू तर
हो या झाला आता, नाही नेगेटिव्ह आहे आता, बघू ना दवाखान्यात जाऊन. चपात्या बनवत बसली आतमध्ये.
ए वळवळ ए वळवळ
आणि ती खा ना, ही आणले
काय आणि मम्मी पण आंबोळ्या घेऊन आली
वळवळ.
आंबोळ्या घेऊन आले
आणि ती चपात्या बनवते.
थांबलो होतो, एक तास तिथेच गेला होता, 1-1.5 तास.
अरे कमडे
10 वाजले.
तुला पाहिजे ना?
नाही नाही, पकड इथे मी ऐकत मार मार मार
फ्रेंड्स बघू बघा, पप्पांच्या हेल्पनी तिथं मास्कला मारायला चालली, नाहीतर घाबरत होती तिथपर्यंत जायला.
शॉपिंग को जाने का, ये इधर रखने का. हाँ
हो हो पण बोलते घेते ती, लगेच घेते.
पूजा घेते तुझ्या.
पकड ना जरा.
अच्छा अच्छा, तिला ती चेन उघडायची आहे ना म्हणून. मम्मीला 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 दे.
दे, मम्मीला दे जा, जा मम्मीला दे. हा घे,
हा नाही
<laughs> तू ठेव तुझ्या बॅगमध्ये ठेव बेटा.
घे घे. मम्मीला दे, मम्मीला दे.
मम्मीला दे बेटा.
अंगावर काढायचं नाही तू अजिबात नाही, बारीक जरी असतो हसू नको.
हा मम्मीला औषध खायला सांगायचं मेडिसिन. हा मग बरं वाटेल ना माझी पिल्लू.
तर एक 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 काय ना काहीतरी चालूच आहे. जॉब सोडल्यापासून ते एक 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 चालूच आहे.
तुझी माझी कटकुली.
अरे हो ठीक आहे, परंतु आपण पहिले तब्येतीकडे बघ ना तू.
चल बेटा औषध घे. हा मला तिला काय वाटलं तर मला फोन कर हा बेटा प्लीज. हा ताप वगैरे आला तर.
हो या हो या
हा मी आहे बेटा. हा
असं नाही करायचं, चल
हे भोजी नाही, तोंडात नाही हात घालायचं.
हो झालं.
बूट घालायचं बेटा.
अंगावर काढू नको.
करा तिला.
बाय बाय बेटा, बाय.
बाय
बाय. तू पण ये.
टाटा. <laughs>
अरे खोलते ही बसायला.
हा मजा आहे, बाय बाय. आजी बाबा गेले, बाय बाय, गेले ते. पोहोचलो फ्रेंड्स आपण दवाखान्यामध्ये रिपोर्ट दाखवण्यासाठी.
पाऊस आहे.
हो, तर फ्रेंड्स पूजू आणि बुब्बू येतील ऑटोने, आपण जाऊया स्कूटीने, कारण की पाऊस आहे तर त्यांना भिजायला नको. पोहोचलोय फ्रेंड्स आपण घरी. काय झाली बेटी? काय पूजा, वाटलं मी घाबरणार आहे. बापरे. Time for dinner friends. जेवण वगैरे झालेत, अंथरूण वगैरे टाकून झालंय, कचरा विचरा आवरून झाला, टाकला नाही, कंटाळा आलाय.
आता एक हात, आता ह्या हात नाही, ह्या हातात.
उद्या उद्या उद्या.
बाय बाय बोल. उद्या भेटूया, उद्या भेटूया, उद्या भेटूया. ठीक आहे, मग तुझं नाव सांग आणि ह्याचं नाव आणि माझं नाव.
ओके ऐक, अरे ऐक ना बाबा, ऐक ना, ऐक ना. तर फ्रेंड्स डॉक्टरांनी काय सांगितलं पूजा?
आता ओके आहे, सर्व ठीक आहे, फक्त थोडं फक्त जॉईंट्स दुखतात आहेत, खूप जास्त प्रमाणात दुखतात.
अशक्तपणा,
आणि त्यात मी आज भयंकररित्या खाली वाकून बिकून घर स्वच्छ करून लादी बिदी पुसून घेतले.
घर स्वच्छ सावरून हे केलंय.
रे देवा,
<laughs>
आता कधी मोकळं होईल या दुखण्यातून काय माहिती.
हा, लवकरात लवकर रिकवर व्हावं. डॉक्टरांनी सांगितलं तसं तुम्ही ऑलमोस्ट बरे आहात, तर फक्त अशक्तपणा आहे. त्यात रिपोर्ट्स पण आज बघितलेत आणि लकीली
हा हा, डेंगू पण नाही आहे आणि चिकन नाही आहे.
रिपोर्ट्स निगेटिव्ह, चिकनगुनिया पण नाही आहे. तुम्ही सपोर्ट दिलात फ्रेंड्स एवढं कमेंट्समधून, वाचून पण बरं वाटत होतं. Okay, thank you so much for that. एक असतं ना मॉरल सपोर्ट, तो तुमच्याकडून होता कमेंट्स थ्रू, रिअली खूप आवडलं ते. ओके,
बेबी काय पितो?
दूध
हा, आत्ती देते ना बेबी, बेबीला दूध. हा, आतू देते. ओके, आतू कुठे आहे पण? तिकडे आहे.
फ्रेंड्स, मामींचा तरी दुपारी पण फोन, काल पण फोन की तुम्ही या परत पुण्याला. त्या पूर्ण टेक म्हणजे बोलतात आम्ही पूर्ण काळजी घेऊ, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊ, सगळं करा. आता मम्मी पण संध्याकाळी आलेली, पप्पा पण आलेले, ते पण म्हटले तिथं चल ॲडमिट व्हा, हे करा ते करा, बट येस करू करू ते मॅनेज.
काय गं? आण जा, आण जा, आण जा,
ओके, आणि तुमच्याकडून पण सेम सपोर्ट भेटतोय फ्रेंड, जसं म्हटलं.
आण आण आण.
Thank you so much for watching friends, आणि खास करून इतका सपोर्ट देत आहे त्यासाठी मनापासून धन्यवाद.
औ, काय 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 आहे?
भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching, take care, bye bye.
bye. Tu bye कर, बाय कर, बाय कर.
Bye कर बेटी फ्रेंड्सला, बुजी बाय करा. रुसली रुसली रुसली, ॲक्टिंग बघा, ॲक्टिंग बघा, आता हसणार आहे कोणतरी आता. अरे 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 ॲक्टिंग. <laughs> I love you बेटे. Thank you so much for watching friends. इतका वेळ दिला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
I love you, I love you.
Bye bye बोल. अरे बापरे फ्रेंड्स घाबरले ना बुज्जी.
कर Bye.
Bye bye.